जय जय रघुवीर समर्थ। मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे। मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनि द्यावे। जय जय रघुवीर समर्थ। श्रोता वक्ता श्रीराम समर्थ। जय जय रघुवीर समर्थ। श्रीराम आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील 19व्या श्लोकाचं चिंतन करणार आहोत. समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये मनाला जो हा एक आशा नामक दुधारी शस्त्र प्राप्त झालाय, आणि ते दुधारीच आहे, कारण आशा आम्हाला प्रपंचाशी बांधूनही ठेवते आणि आशेशिवाय जीवन जगणं देखील अवघड आहे. त्यामुळे ही आशा जी आमच्यासाठी एक अत्यावश्यक जगण्याचा भाग आहे, समर्थ म्हणतात बाळा ती आशा फक्त तू रामाकडून लाव, माझ्या राघवाकडून लाव. कारण ज्या मनुष्य, वस्तू, पैसा यांवरती तू आशा लावून बसतोस ना, ते सगळं एक प्रकारे सावली आहे, ते तुझ्या हातामध्ये बऱ्याचदा पडू शकत नाहीत. अशा या श्लोकाच्या आधाराने समर्थ म्हणतात की अरे माझ्या रामाला वेदशास्त्र पुराणांनी गायलेलं आहे, मग तू का बरं गात नाही? त्या रामाला गाणं हे सर्व दृष्टीने योग्य आहे बाळा.
असं आमच्या समर्थांनी गेल्या श्लोकामध्ये आपल्या मनाला समजावून सांगितलं खरा. आजच्या श्लोकामध्ये समर्थ मनाला एक फार सुंदर सदुपदेश करत आहेत. समर्थ म्हणतात, मना कधीही सत्य हे सांडू नकोस बर का. मना सर्वथा सत्य सांडू नको रे. आणि मना कधीही मिथ्य अर्थात खोटं हे कधीही मांडू नकोस, अर्थात ते प्रेझेंट करू नकोस, अर्थात ते प्रिटेंड करू नकोस, अर्थात त्याचा अवलंबन करू नकोस. अशा रीतीने मनाला निरंतर सत्याची कास धरायला समर्थ सांगतायत. आणि शेवटच्या दोन चरणामध्ये म्हणतात, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडवून द्यावे. मना सत्य ते, अरे ते सत्यच आहे, तेच केवळ तू वाचेने बोल. आणि मना मिथ्य ते मिथ्यच आहे, ते सोडून दे. अशा पद्धतीने समर्थांनी एक अतिशय गुह्य असा सदुपदेश मनाला इथं केलेला आहे. काय गुह्य आहे हे आपण गुरुकृपेने या दडलेल्या भावार्थातून समजून घेण्याचा प्रयत्न करूयात. बघा, लहानपणापासून आम्हाला सत्य बोल, खरं बोल असे संस्कार घरामधून केले जात असतात. किंबहुना एकाने तर इतकं सुंदर म्हटलेलं आहे की आयुष्याची पहिली 12 वर्ष तुम्ही खरं बोला, मी तुम्हाला रामाच्या साक्षीने सांगतो की जर तुम्ही असं 12 वर्ष आयुष्याचे खरं बोलला तर तुम्ही जे बोलाल ते खरं होईल. म्हणजे सत्यामध्ये एक प्रचंड ताकद आहे. सत्य हे रामाचं स्वरूप देखील आहे. सत्यामध्ये दांभिकता असत नाही. सत्यामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट आहे की सत्याला स्मरणशक्तीची गरज नसते. कारण जेव्हा तुम्ही खोटं बोलता तेव्हा तुम्ही नेमकं काय बोलला हे तुम्हाला आठवण ठेवावं लागतं, होय की नाही? त्यामुळे सत्य या शब्दामध्ये एक फार सुंदर अर्थ दडला आहे. सत्य हे सामर्थ्यवान आहे. सत्य म्हणजेच राम आहे आणि सत्यामध्ये राहण्यातच सर्व प्रकारच्या सिद्धी देखील सामावलेल्या आहेत. त्यामुळे समर्थ मनाला म्हणतात, मना सर्वथा सत्य सांडू नको रे. आता एक लौकिक जगामध्ये सत्य मांडणं हा एक संस्काराचा भाग झाला, पण त्याचबरोबर या भावार्थामध्ये मी जो तुम्हाला गूढार्थ या रूपाने हा श्लोक सांगतोय त्यातील दुसरा सत्य याचा अर्थ आहे प्रत्यक्ष परमात्मा, हा आत्माराम. या जगामध्ये सत्य काय आहे?
कारण की एक स्थूलमानात्मक सत्य जे आपण संस्काराच्या आधाराने बघितलं, की जे आपण एखाद्या घटनेच्या विषयी सत्य वाचेने बोलणं, सत्य दृष्टीने सांगणं आणि सत्याचंच निरंतर अवलंबन करणं हे आपल्या जीवन रहाटीच्या दृष्टीने ते सत्य झालं. परंतु सत्य या शब्दाची खोली एवढी प्रचंड आहे, सूक्ष्मता एवढी आहे की ज्या दृश्य जगाच्या आधाराने, संस्काराच्या आधाराने मी सत्य मांडतो ते दृश्य जग तरी सत्य आहे का? हा खरा प्रश्न आहे. काय आहे या दृश्य जगाचं स्वरूप? बघा, आमच्यासारख्या जड जीवांसाठी जे अज्ञानामध्ये आहेत त्यांच्या दृष्टीने हे जग सत्यच आहे. अहो काय नाही म्हणता, मी या भिंतींना स्पर्श करू शकतो, मी या झाडांना बघू शकतो, मी एखाद्या रसनेचा स्वाद घेऊ शकतो, मग हे सत्य नाही असं कसं म्हणता बरं तुम्ही? असा आपण त्याच्यावरती प्रतिवाद देखील करू शकतो. अज्ञानाच्या पातळीवरती हा प्रतिवाद योग्यच आहे. त्यामुळं माझे आदिशंकराचार्य म्हणतात, ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैव नापरा. हे जग मिथ्या आहे आणि ब्रह्म केवळ सत्य आहे. म्हणजे जे पोहोचलेले सिद्ध पुरुष आहेत, जे आत्मज्ञानी आहेत, त्यांनी खऱ्या अर्थाने सत्य जाणलंय. बघा, एखाद्या गावाला आपण गेलेलो नसलो तर एखादी व्यक्ती जर त्या गावाचं वर्णन करून सांगायला लागलं तर आपण काय म्हणतो, असेल बाबा तसं, पण आम्हाला काही माहीत नाही, कारण आमचा तो अनुभव नाही. पण बहुतांश वेळेला आपण त्या व्यक्तीशी वाद घालायला जात नाही ना. आपण असं तर म्हणत नाही ना की नाही नाही अहो असं काही नाहीच आहे. आमच्या श्री महाराजांच्याकडं अशीच मी आत्ता जे तत्व तुम्हाला सांगतो ना, त्याची एक कथा घडली होती. महाराजांच्याकडं बेळगावहून एक मराठे नावाचे वकील एकदा त्यांना भेटायला आले. आपल्या पत्नीसहित आले होते. पत्नी त्यांना महाराजांकडे घेऊन आली. खरं तर त्यांचा काही विशेष विश्वास वगैरे नव्हता, पण त्यांना एक बरंच मोठं आजारपण झालं होतं आणि त्या पत्नीने महाराजांना मनोमन साकडं घातलं होतं की यांना बरं करा, मी यांना आपल्या दर्शनासाठी घेऊन येईन. त्याप्रमाणे हे वकील साहेब आले, आपल्या वकिली ताठामध्ये आले, महाराजांच्या जवळ येऊन बसले, नमस्कार केला. महाराज त्यांना म्हणाले, काय म्हणत्या वकील साहेब, मोठं जीवावरचं दुखणं होतं, बरं झालं वाचला बरं आपण, पण आता तरी रामाचं नाम घ्याल ना. यावरती वकील साहेब काय म्हणाले, छे छे म्हणे महाराज, आम्ही वकील आहोत, आपण म्हणता राम नाम घ्या, पण आमचं कसं आहे माहिती का, आम्हाला प्रत्येक गोष्ट ही तुम्ही पुराव्यानिशी सांगायला पाहिजे म्हणे. पुरावे असतील तर सांगा, कुठे आहे तो राम, आम्हाला त्याचा पुरावा द्या.
महाराज देखील मोठे हुशार होते. म्हणाले, वकील साहेब, आम्ही असं ऐकलंय की समुद्राच्या तळाशी फार मोठे मोठे देवमासे असतात हो. हो असतात ना म्हणे. तुम्ही गेलाय का म्हणे समुद्र? नाही नाही, मी नाही गेलो, पण जी लोक गेली आहेत त्यांच्याकडून ऐकलंय. अच्छा. म्हणे मी ऐकलंय की त्या कांचनगौरी शिखरावरती प्रचंड बर्फ असतो. हो हो म्हणे असतो की. तुम्ही गेलाय? नाही नाही, मी नाही गेलो, गिर्यारोहक गेले ते सांगतात, त्यांच्याकडून ऐकलंय. बर, म्हणजे जे गिर्यारोहक गेलेत, जे तुमच्या समुद्राच्या तळाशी गेलेत, त्यांनी दिलेल्या पुराव्यांना तुम्ही मान्यता देताना मग आम्ही संतांनीच तुमचं काय घोडं मारलंय? अहो आम्ही सांगतो ना की तो राम आहे, तो परमात्मा आहे, आम्ही त्याचं दर्शन घेतलंय, मग तुम्ही आमच्या पुराव्यांना का मान्यता देत नाही? आणि आम्ही तर तुम्ही ते पुरावे देण्यासाठी कुठले पैसे मागत नाही. यावरती ते वकील गप्प बसले. महाराजांनी त्यांना हळूच जवळ बोलवलं, इकडे या, आणि त्यांच्या कानाशी येऊन म्हणाले, तुमच्यासारख्या 10 वकिलांचा मी गुरु आहे, आम्ही सांगतो तेवढं निमूटपणे ऐका. वकिलांनी नामस्मरण सुरू केलं की नाही हे त्यांचं त्यांनाच माहिती. परंतु सज्जनो, सांगण्याचा उद्देश असा आहे की ज्या क्षेत्रामधला आम्हाला माहीत नाहीये त्या क्षेत्रामध्ये आम्ही वादावाद कशाला करायला जावं. जेव्हा आदिशंकराचार्य म्हणतात की ब्रह्मसत्यम जगन मिथ्या जीव ब्रह्मैव नापरा, आम्ही मान्यता द्यायला हवी ना. हो, हे विश्व मिथ्या आहे आणि राम सत्य आहे. मी कालच तुम्हाला म्हटलं ना का काही दिवसांपूर्वी की राम नाम सत्य आहे, पण हे कोणाला सांगतात? मेलेल्या माणसाला सांगतात, ज्याला ऐकू येत नाही. सत्य काय आहे? भगवद्गीतेने किती सुंदर सांगितलेलं ना की आपण अशा सिद्ध पुरुषांच्याकडे जावं, त्यांना साष्टांग भावाने वंदन करावं आणि त्यांना अत्यंत विनयाने प्रश्न विचारावेत की हे प्रभो, आम्हाला हे विश्व सत्य आहे का मिथ्या आहे कळत नाही. आपण म्हणताय हे सत्य नाही, मिथ्या आहे आणि ब्रह्मच केवळ सत्य आहे, याचा बोध मला कसा होऊ शकेल? अशा पद्धतीने जर प्रश्न विचारला तर कदाचित हे संत आम्हाला त्याचं उत्तर देऊ शकतील. पण आम्ही काय म्हणतो, आमचा अनुभव खरा आहे. म्हणून समर्थ म्हणतात, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. अरे तुझं खोटं आहे बाबा, तुला अजूनही काही कळालेलं नाहीये. बहुतांश वेळेला जेव्हा आपण एखाद्या शास्त्राचं आपल्याला सगळं माहिती आहे असं म्हणतो ना, तेव्हा बऱ्याचदा त्या शास्त्राच्या मूळ रहस्यांपासून आपण अनभिज्ञच असतो बरं का. श्री महाराजांच्याकडं बऱ्याचदा ते अशी लोकांची परीक्षा घ्यायचे. अनेकदा लोकांना म्हणायचे, सांगा बरं याचा अर्थ काय, त्याचा अर्थ काय. मग काही जे अर्धवट ज्ञानाची लोकं असायची ते महाराजांना जणू काही इम्प्रेस करण्याच्यासाठी त्याचे वेगवेगळे अर्थ सांगायचे. पण त्याच्यातला जो खरा ज्ञानी असायचा ना, तो शांत बसलेला असायचा, गप्प बसलेला असायचा. मग महाराज त्याच्याजवळ जाऊन म्हणायचे, तुम्ही काही बोलत नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
नाही महाराज. अहो असं काय म्हणताय, सांगा की. नाही महाराज. महाराज म्हणाले, काय म्हणताय? नाही महाराज, मला खरंच काही कळत नाही. यावरती मग महाराज त्याच्या पाठीवरून हात फिरवत म्हणायचे, मला काही कळत नाही हे ज्याला खरंच कळलं त्याला सर्व काही कळालं. कारण हे जे सत्य आहे ना, जे या भगवंताचं स्वरूप आहे ते अनुर्वाच्य आहे, त्याला शब्दांचा स्पर्श देखील सहन होत नाही. मग असं हे सत्य तुम्ही कितीही पद्धतीने मांडायचा प्रयत्न केला तुमच्या बुद्धीच्या आधारावर, तरी देखील तुम्ही वारंवार मिथ्यच मांडत असता, कारण ते शब्दाच्या पलीकडचं ज्ञान आहे. सज्जनो, तरी देखील आमचा हा तर्कवाद आम्हाला काही केल्या स्वस्थ बसू देत नाही. बघा, शरणागतीशिवाय परमार्थामध्ये आमची प्रगती होऊ शकत नाही. इथं शरण जायला हवं की आपण म्हणताय ना या विश्वाचं स्वरूप मिथ्या आहे, तर ते मिथ्याच आहे. या भूमिकेमध्ये आपण जगायला शिकलं पाहिजे. पण आपण विश्वाला सत्य मानून त्याचं प्रतिपादन संतांच्या समोर करण्याचं धारिष्ट करतो. केवढा मोठा हा खरं प्रज्ञा अपराध आहे. काय आहे या विश्वाचं स्वरूप? जर आम्हाला तर्कवादाच्या आधाराने समजून घ्यायचं झालं तर आम्हाला याचं उत्तर आमचे समर्थ दासबोधामध्ये देतात. बघा, मनाचे श्लोक हे एक टीप आहे ज्याच्यामध्ये समर्थांनी या सगळ्या ग्रंथांचं सार दिलंय आपल्याला काढून. त्यामुळे तुम्हाला जेव्हा एखादा असा श्लोक येतो ना, तेव्हा तो तुम्हाला आत्मारामात नेतो, तुम्हाला तो दासबोधामध्ये नेतो, तुम्हाला भगवद्गीतेत नेतो, तुम्हाला तुलसी रामायणामध्ये नेतो, न जाणे कुठले कुठले संदर्भ आणि श्री महाराजांच्या आमच्या मराठीमधल्या साध्या सोप्या वचनांमध्ये नेतात. आमची तर्कवादी भूमिका आहे, आमची बुद्धिवादी भूमिका आहे. तुम्ही आम्हाला बुद्धीच्या पातळीवरती समजावून सांगा की हे विश्व मिथ्या आहे. खरोखर अवघडच प्रश्न आहे की नाही हा. पण मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडोनी द्यावे. हे कसं शक्य आहे? यासाठी आपण ही जी सनातन परंपरा ज्यांच्यापासून आपण मानतो की ज्यांच्यामुळं प्रवाहित झाली, त्या आदि शंकराचार्यांचं अद्वैत तत्वज्ञानाचा आधार घेतला पाहिजे. काळजी करू नका, मी फार जड करून तुम्हाला सांगणार नाही, अन्यथा सत्यापासून तुम्ही देखील लांब जाल. आपण एक साधं गणित घेऊया जे माझ्या समर्थांनी दासबोधामध्ये समजावून सांगितलंय. बघा, कुठलीही गोष्ट तयार करायची असेल, अगदी आपण घरातलं उदाहरण घेऊ. गृहिणी कणकीपासून पीठ मळून पोळ्या तयार करते, ठीक आहे, अगदी साधं उदाहरण.
आता यामध्ये पोळ्या तयार करणं हे फायनल प्रॉडक्ट आहे, बरोबर? त्या कोण तयार करतं? गृहिणी तयार करते. म्हणजे गृहिणी हे त्याचं निमित्त कारण आहे, ठीक आहे. आणि त्या पोळ्या कशापासून तयार होतात? ज्या गव्हापासून तयार होतात त्याला आपण उपादान कारण म्हणतो, म्हणजे रॉ मटेरियल. म्हणजे गहू रॉ मटेरियल आहे, गृहिणी निमित्त आहे आणि पोळी हे फायनल प्रॉडक्ट आहे. हा तुम्ही फॉर्म्युला लक्षात घ्या. आता या उदाहरणावरून मी तुम्हाला प्रश्न विचारतो की हे ब्रह्मांड, ही सृष्टी जी तुमच्या डोळ्याला दिसते, हे फायनल प्रॉडक्ट आहे, ठीक आहे. आता ह्या फायनल प्रॉडक्टला कुठल्या निमित्ताने बनवलं? तुम्ही नास्तिक नाही या भूमिकेतून मी त्याचं उत्तर देतो की आपल्यासारखे आस्तिक मंडळी पण अज्ञानी त्याचं उत्तर देतील की या सृष्टीला भगवंताने बनवलं, म्हणजे अर्थात ईश्वराने निर्माण केलं, तर ईश्वर या सृष्टीचा निमित्त कारण आहे. मग उपादान कारण काय आहे? पंचमहाभूत हे आकाश, वायू, तेज, जल आणि पृथ्वी या पाच तत्वांचाच हा सगळा विस्तार आहे, ठीक आहे ना. म्हणजे ब्रह्मांड हे फायनल प्रॉडक्ट, ईश्वर हे निमित्त आणि उपादान कारण पंचमहाभूत. आता चला एक पाऊल खाली उतरा. जर पंचमहाभूत हे फिनिश प्रॉडक्ट आहे तर त्याचं निमित्त कारण पुन्हा ईश्वरच आहे. मग त्याचं उपादान कारण काय? कुठून हे पंचमहाभूत निर्माण झाली? भगवद्गीता काय किंवा कुठलंही अद्वैत तत्वज्ञानाचा ग्रंथ घेतला, आमच्या अगदी नाथांचा जरी भागवत घेतलं तरी या पंचमहाभूतांचा उद्गम हा मूळ मायेमध्ये होतो. मूळ मायेतून गुणमाया आणि गुणमायातून पंचमहाभूत, म्हणजे मूळ माया ही त्याचं उपादान कारण आहे. आता आणखीन एक पाऊल खाली चला. मग ही मूळ माया जर फायनल प्रॉडक्ट धरलं तर त्याचं निमित्त कारण पुन्हा ईश्वरच आहे. आणि मग त्या निमित्त कारणाला उपादान कारण काय? मूळ मायेच्या मागं काय आहे? मूळ मायेच्या मागं आहे तोच परमात्मा, ज्याच्याशी संलग्न असलेली शक्ती आहे. म्हणजे थोडक्यात काय आहे की इथं हे गणित सुटतं, इथं निमित्त कारण आणि उपादान कारण एक होतं. हा आदिशंकराचार्यांचा अद्वैत सिद्धांत आहे. हा ज्याला आतून कळाला त्याला या विश्वाचं खरं स्वरूप कळालं की हे विश्व दुसरं तिसरं काही नसून प्रत्यक्ष भगवंतच आहे. ईश्वराने ब्रह्मांड निर्माण केलं नाही तर ईश्वरच ब्रह्मांड झालेलं आहे. आज आम्हाला हे स्वरूप दिसतं का हो?
आमचे जगद्गुरू म्हणूनच गातात ना, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आमचे श्री महाराज देखील म्हणायचे, जनीवनी माझा आहे रघुनाथ. माझे समर्थ पुढे जाऊन एका श्लोकामध्ये म्हणतात की या अणुरेणूंपेक्षा हा राम काही भिन्न नाही. नभी वावरे जो अणुरेणू काही, रिता ठावया राघवे वीण नाही. हा अद्वैत सिद्धांत आहे शंकराचार्यांचा. हे सगळं कळणं मिथ्या भूमिकेमध्ये फार अवघड आहे बघा, कारण आमचे प्रिज्युडाईज, आमची पूर्वग्रह दूषित वृत्ती आम्हाला कधी या सृष्टीचं नीट आकलन करून देत नाही, कारण आम्ही गुणमय भूमिकेतून या सृष्टीकडे पाहतो. आणि सृष्टीचं हे खरं स्वरूप बघायचं असेल तर गुणातीत व्हावं लागतं आणि गुणातीत होण्यासाठी सत्याची कास धरावी लागते. अर्थात राम नाम सत्य आहे. ज्याने हे राम नाम आपल्या मुखामध्ये धरलं, ज्याने या सत्याला मुखाशी धारण केलं, सज्जनो, तोच या सत्याची उपासना करू शकतो. आणि मग एकदा तुम्ही सत्याची उपासना करायला लागला की तुमची वाणी कधी असत्याचा स्वीकार करत नाही, म्हणून ती व्यक्ती कधीही संसारामध्ये देखील असत्य बोलू शकत नाही. हे सगळं एकमेकांशी संलग्न आहे. केवळ वाणीने सत्य बोलला आणि सृष्टीचं सत्य स्वरूप जाणलं नाही तरी देखील तुम्ही मिथ्यत्वामध्येच आहात. जेव्हा तुम्ही सत्याचं समग्र स्वरूप समजून घ्याल सज्जनो, त्याच वेळेला समर्थांच्या या श्लोकाचा आम्हाला खरा अर्थ कळू शकतो. आणि म्हणून माझा राम हा सत्य स्वरूप आहे. रामाने आपल्या वाणीने देखील कधी असत्य बोललं नाही. रामाने आपल्या कृतीने कधी असत्य कृती केली नाही. माझा राम हा निरंतर सत्य स्वरूप राहिला. सत्याचं आणखीन एक प्रकार असा आहे की सत्य हे शाश्वत आहे. सत्य हे कधीही मिटत नाही, ते नित्य आहे. त्यामुळं हा ईश्वर ज्या या ब्रह्मांडाचं रूप आहे तो केवळ जसं एखाद्या पांढऱ्या चित्रपटाच्या पडद्यावरती हे चित्रपटरूपी कल्पना आपण बघतो, त्याप्रमाणे ईश्वरानेच जणू काही या पंचमहाभूतांना धारण केलं आणि तो चित्रपट संपता क्षणी कल्पांत होतो आणि पुन्हा एक नीरव असं ह्या परब्रह्माचं रूप निरंतर शाश्वत राहतं. त्यामुळे सत्य हे शाश्वत आहे, सत्य हे चिरंतन आहे. सृष्टीमध्ये देखील अनेक वेळाला एखाद्या अपराध्यापर्यंत जाताना त्याने जरी कितीही खोटं बोललं तरी सत्याचा कधी ना कधीतरी उलगडा होतो, कारण सत्य हे शाश्वत आहे, सत्य हे नित्य आहे. आणि त्यामुळं सज्जनो, आपल्या कृतीने आणि आपल्या विचाराने, आपल्या ज्ञानाने आपण निरंतर सत्याची कास धरावी, असा समर्थांच्या श्लोकाचा हा गूढार्थ आहे जो आपण गुरुकृपेने समजून घेतला. यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण जय जय राम.
जय राम जय राम जय जय.